हीच का ती अदिती? आत्मविश्वासाचा पूर्ण अभाव असलेली, अगदी साधारण बुद्धी, नेहमी पडतं घेण्याचा स्वभाव. अदिती, किती मागे नेलंस तू मला. अदिती माझ्या आत्याची पुतणी. उन्हाळ्यात मी आत्याकडे जायचो तेव्हा आम्ही सगळी मुलं पत्ते खेळत असू. अदिती कायम हरायची. तिचा तो रडका चेहरा बघून आम्ही तिला अजूनच चिडवायचो. अदिती माझ्यापेक्षा फक्त 6 महिन्यांनी लहान होती. अतिशय भित्री, मागे मागे राहणारी. आत्मविश्वास शून्य होता, पण तिच्या आवाजात फारच गोडवा होता. बोलायला लागली की ऐकत राहावं असं वाटायचं. वयात आलो तसे तिच्याबद्दल आकर्षण वाटायला लागलं. तिचा गोरा रंग, कुरळे केस, हनुवटीवरचा काळा तीळ मला मोहात पाडत होता. अदितीचा सहवास मला हवा हवासा वाटायचा. तिलाही माझ्याविषयी ओढ वाटते हे मला जाणवलं. 12वीचं वर्ष आलं. माझी हुशार विद्यार्थ्यांमध्ये गणना होत होती. मी डॉक्टर व्हावं अशी आईबाबांची इच्छा होती. मी अगदी जोमाने अभ्यासाला लागलो. अदितीचे विचार डोक्यातनं बाजूला केले. 12वी झाल्यावर अदितीजवळ आपल्या भावना व्यक्त करू असे मी ठरवले. 12वीची परीक्षा संपली. सगळे पेपर उत्तम गेले होते. आता मेडिकलच्या एंट्रन्ससाठी अभ्यास करायचा होता. मी रात्रंदिवस अभ्यासात गढलो. मला मेडिकलला ॲडमिशन मिळाली, पण अदितीला जेमतेम 60% मिळाले होते. तिने आर्ट्स घेतलं होतं. अदितीसाठी वेडा झालेलो मी अचानक तिचे मार्क्स बघून वेगळ्याच विचारात पडलो. अदिती माझ्याशी कुठल्या विषयावर बोलणार? माझ्या आणि तिच्या बुद्ध्यांकात किती तफावत आहे. मला इतका साधारण लाईफ पार्टनर नको होता. केवळ चूल आणि मूल करणारी पत्नी नको होती. मी अदितीला टाळू लागलो. अदितीच्या ते लक्षात आलं. तिने आत्याकडे येणं बंद केलं. काही दिवसांनी कळलं की अदिती मुंबईला तिच्या मावशीकडे शिकायला गेली आहे. माझ्या मेडिकलच्या अभ्यासात मी अदितीला विसरलो. आत्याकडे देखील तिची कधी चौकशी केली नाही. माझ्या आयुष्यातनं मी तिला पूर्णपणे दूर केलं. माझी 12वीची क्लासमेट प्रीती देसाई हिचे वडील आम्हाला गेस्ट लेक्चर द्यायला यायचे. त्यांची माझ्यावर मर्जी होतीच. प्रीती त्यांची एकुलती एक मुलगी. ती BSc करत होती. डॉक्टर देसाईंनी एक दिवस मला सरळ विचारलं, यंग बॉय, तुला प्रीती लाईफ पार्टनर म्हणून आवडेल का? माझा इतका मोठा व्याप प्रीती सांभाळेल असं वाटलं होतं, पण तिला मेडिकलला जाण्यात अजिबात रस नाही आहे. तुझ्यासारखा हुशार मुलगा या हॉस्पिटलची जबाबदारी योग्य रीतीने घेईल असं मला वाटतं. विचार करून निर्णय घे. मी प्रीतीशी बोललोय, तिची हरकत नाही आहे. एकदा प्रीतीने आम्हा सगळ्या 12वीच्या क्लासमेटला घरी पार्टी दिली होती. तेव्हाच ते त्यांचं हॉस्पिटल, ते ऐश्वर्य बघून माझे डोळे दिपले होते. मला ते भव्य हॉस्पिटल, ते ऐश्वर्य खुणावू लागलं. मी डॉक्टर देसाईंना हो.